संघर्ष न्यूज सदैव आपल्या सेवेत नमस्कार भिवंडी शहर तसेच ग्रामीण भागातील टोरंटो कंपनीच्या वीज ग्राहकांना माझी एक विनंती वजा सूचना आहे की आत्ता टोरंटो जे आपल्याकडून एक्स्ट्रा डिपॉजिट मागत आहे हे डिपॉझिट बेकायदेशीर असून मी सगळ्या ग्राहकांना सूचित करतो की कोणीही हे डिपॉझिट भरण्याची काहीही आवश्यकता नाही जर आपल्याला डिपॉझिट भरण्यासाठी कुठल्या विभागाकडून कुठल्या अधिकाऱ्याकडून जर जबरदस्ती केली गेली तर कृपया माझ्या कार्यालयाशी माझ्या पेशी अथवा माझ्याशी आपण संपर्क साधा असे कुठल्याही प्रकारचा विषय नाही आणि हो दुसरी एक गोष्ट मला लोकसभा लढवताना लो दिलेल्या सगळ्या वचनांची पूर्ण जाणीव आहे आणि म्हणून आपल्याला सांगतो टोरंटोविषयी योग्य वेळी योग्य निर्णय होईल धन्यवाद